किंजल, तू का आली नाही माझ्याकडं आज?
हं? तू माझ्याकडे काय आली नाही?
होय का? मी बोललेलंच बोलते का
नाही.
आणि मला येऊन दिला नाही तो.
होय. अगो बाई, मी म्हणती किंजल का येईना, किंजल का येईना, चहा प्यायला, बिस्किट खायला. हा काय अगं पिलो?
येते की मग.
येते की.
येते की मग.
कधी येते?
आता
संपल्यावर. चहा संपला की आता.
जा कशा समजले?
आता चहा संपला, आता संध्याकाळी ये बर का. हा येते का नाही?
येते.
काय काय खाशील?
बिस्किट आणि चहा.
होय, बिस्किट आणि चहा.
काय माहिती चालतं का नाही.
किती पुढं खाणार ग पिले?
दो आता.
आता किती पुढं खाणार? इकडं बघ.
एक.
एकच खाती का?
काय माहिती.
एक बास का?
बस.
द्या बरं ते. एक तुकडा द्या.
बर बर, भारीच की मग.
ते पोरगी घेऊन बसले.
हा पिलो, मी तुझी लय वाट बघितली अग.
वाट कसा बघली? मी तुझी वाट बघली आणि तू काय आली नाही.
होय. अगो बाई, म्हणून तर मी आली तुझ्यासाठी, माहितीये का? इकडं म्हणलं जावं पिलीला भेटून यावं म्हणलं ग. होय, माझी वाट बघत होती तू.
हो.
आणि काल एवढी सगळी घरात आहे ती तुला.
मी लढत होते तू गेल्यावर.
होय.
हं.
अगो बाई, मला माहितच नाही की ग पिलो. हा मग तू यायचं मनानं, तुला कोण जा म्हणली नाही ती.
हं?
वय काय झालं तर सांग बर.
तुझ्या मधले.
होय,
हं.
काय होतंय तिकडं आल्यावर?
तिथं गेल्यावर अंधार पडणार.
हा
अंधार पडणार इथं गेल्यावर.
अंधार पडला होता होय.
हं.
बर बर, असू दे. आता उद्या येशील का नाही मग?
नाही.
नाही. टिकली केवढी मोठी लावली ग. हा एवढी मोठी टिकली लावते ती का?
हं?
आईची लावली म्हणून.
कोणाची टिकली लावली?
ऐकी.
होय, माझ्या टिकलीपेक्षा मोठी टिकली आहे पिलो तुझी, बघ. आय, तू का आली नाही का आज माझ्याकडं?
हम्म. ना
रोजच येत नाही, किती दिवस झालं इथं आली आईपाशी तर माझ्याकडे येत नाही.
नाही आली, पाय दुखत्यात, कंबर दुखते, चालाय येत नाही म्हणून नाही आली.
होय.
हा.
अगं जरा जरा चालत जाय काठी घेऊन, नाहीतर पुन्हा लय धरणीला बसलं म्हणजे उठ वाटायचं नाही ग.
हो, चालते की थोडं थोडं.
होय गाय?
हम्म.
त्या दिवशी पण तू आली आणि दादा वारलं म्हणून आपण पुन्हा खटावला गेलो. मला वाटलं नाही की तू माघारी येशील म्हणून ग. मी म्हणते माझं घर बघायच्या आधीच आई चालली अजून माघारी.
हं.
हा
नाही, येणार आहे की घर बघायला माघारी.
कधी यायची?
सावडलं की येणार.
मग झालंय की आता, आता आली तरी पण येत नाही तिकडं, काय नाही.
हा, आता येणार की.
हा
येणार की उद्या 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 येते उद्या.
नुसतीच म्हणते, रोजच म्हणते उद्या उद्या उद्या, काय येत नाही काय?
नाही.
आता तू पुन्हा खटावला गेली म्हणजे येते का माघारी, सांग बरं.
मी नाही खटावला जाणार, इथंच राहणार आहे.
खरं?
हो.
आणि मामा राहू देते ना तुला ग?
अन मामाने कुठं मला अजून फोन केलाय गेल्यापासनं.
नाही का?
नाही.
अगं मला करते ती मामा, विचारते ती आय चालती का म्हणून.
होय.
मग
एकच मामा विचारत असं.
मधला मामा विचारत असतोय मला.
हा, मग तू काय म्हणते?
चालती म्हणत असती ग. मग काय म्हणायचं, आय बसती म्हणून का नुसतं.
हो. <laughs>
पण ह्या बारीनं मामानं पण केला नाही फोन मला.
हा.
पण विचारतो मामा, तू इकडं आली का नाही वाकीला की मामा विचारत असतो मला.
विचारतो विचार. हो, विचारतो. हो.
हम्म.
विचारतो.
तुझी आता ही परतुंड दोन आहे ती, ह्यांना खेळवत बसती इथं.
हो. अगं सकाळच्याच पारी देते ते मांडीवर.
हं. हे किंजल आणि ती प्रांजल नुसतं दिवसभर ब्या ब्या ब्या.
मग काय. हो, इरबळ घ्यायचं.
आणि उठले ग रडायचं.
आता बघ, उठली सकाळी आंघोळ घातली 12 वाजता.
हा हा.
आता आता उठली बघ.
होय.
हा.
हम्म.
आता जे रडल आग झोपस तर 8-9 वाजेपर्यंत.
हम्म.
हम्म.
असं कोणच नव्हतं एवढं रडत आहे
पाच
नाहीतर
ना गाय.
पाच
काय बाय.
ही लयच रडती सारखी सारखी.
लय लय रडते अगं.
हा.
मांदळ रडते.
हम्म.
काय करायचं, रडते म्हणून तर आली मी माग त्यांच्या.
नाहीतर तुला काय यायला मिळतंय हा?
हो. दोन वेळा आली तर आली नाही.
मग. हम्म.
आता ह्या बाया पाखरांच्यासाठी आली बघा, वानरांच्यासाठी काय करायचं.
हम्म. हम्म. आणि ही दिवसभर तिला जरा सुद्धा खेळवत नाही.
अजिबात नाही पोरगी खेळवत.
हिच्या नादातच असती दिवसभर, आतून आतून आतूच करत बसतय.
हा. नुसते आत्तो, काय झालं की आत्तो.
हं. काल काय म्हणली सांग बरं आई?
हा.
तिला काय म्हणली ग काल?
पिल्ली म्हणली एवढी माणसं असून मला आत्तूकडे जा म्हणा ना ते कुणीच.
हम्म. अशी म्हणली का?
हो, चल की ग पणजे घालवायला.
हा.
म्हणलं मी नाही येत बाया, मी सकाळी येईन.
हम्म.